जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजले सकाळचे आठ आणि आम्ही आत्ता उठलोय सगळे. तर इथं आम्हाला दिसला खारीवाला रस्त्यावर आलेला, त्याला तर म्हटलं आता चला आपण खारी घेऊ. आणि ही आहे श्री, तर हिचा आहे आज बर्थडे. बघा ही कशी मस्त ड्रेस घालून फिरतीये सगळीकडे, हिला सगळे विश करतायत. आणि हे बघा आम्ही घेतले खारी आणि बटर.
आता मस्त गरमागरम आम्ही चहा पितोय आणि इथं खारी, हे बघा आत्ताच खारी घेतली, खारी बटर. या तुम्ही पण चहा प्यायला. आज आम्ही बनवणार आहोत धपाटे. त्यासाठी इथे पीठ आहे धपाट्याचं, कोथिंबीर, त्यात मिरची, लसूण, जिरं, इथे कांदा चिरून घेतलाय. ते आपल्याला धपाट्याचं पीठ मळून घ्यायचंय. आणि आज आम्ही मस्त चुलीवरची गरमागरम धपाटे खाणार आहोत. आणि इथे मटकी ठेवली आहे, ही आम्ही मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत आणि त्यासोबत धपाटे.
इथे आमची ताई धपाट्याची तयारी करत होती, तोपर्यंत आम्हाला धुवायची होती कपडे आणि सगळं पाणी संपलेलं, तर आम्ही इथं पाणी चालू केलं मोटर आणि पाणी भरून घेत होतो. आता तर सध्या पाऊसच चालू आहे सगळीकडे, मग कशालाच पाणी द्यायची काही गरज नाही. आम्ही असं झाडावर पाणी सोडलेलं आणि इथं आम्ही पटपट पाणी भरून घेत होतो. तोपर्यंत इकडं आमची ताई स्वयंपाकाची तयारी करत होती. आणि हे बघा आता चुलीवर मस्त मटकीची भाजी बनवली आम्ही धपाट्यासोबत खायला, सुकी मटकी. आणि तोपर्यंत आता इकडं
इथं बघा आता आमची ताई मस्त धपाटी बनवते बघा. आणि हे बघा चुलीवरची मस्त गरमागरम धपाटी. हे बघा, दोन थांब दोन मिनिटं.
सामान तिला घेऊन द्यायला दुकानात मला. घरनं चिठ्ठी करून नेली ना की बाबा चिठ्ठी देत असतो ना, आपण वस्तू तरी लिहितो माणूस काय काय लागतं ते. एकदाच सामान भरलेलं परवडतं बाई.
चला आता आपली धपाटी तयार झाली आहे चुलीवर मस्त गरमागरम. हे बघा, आणि आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाल्यात ते.
कलरच नव्हता, कसला कलर दिलता ग सुगडाला तसा चमका चमका हिरवा.
बेबी हाय करा, हाय.
तिकडे शहरात आहे ना तिथं काळी भंगारात. अगं पण आपल्या गावात आल्यावर मी आणलं असतं ना औषध.
चला आता हे बघा आपण टेस्ट करून बघूया कशी झाल्यात ते. मस्त सुकी मटकीची भाजी आणि धपाटे.
खूप मस्त लागते चुलीवरची मस्त गरमागरम धपाटी आणि भाजी. चला आता आम्ही नाश्ता करतो. बघा आता तर धनू आणि कार्तिकी टेस्ट करून बघतायत कसं झालंय ते. कसं झालंय कार्तिकी?
छान.
हम्म चला खावा मग आता. चला या जेवायला सगळ्यांनी.
एक मोठा
मी नंतर बोलन.
समर्थ.
हाय करा बेबी, बेबी हाय करा, दीदीला हाय करा, हाय
असं असं
हाय कर. आता इथं सगळ्यांचा नाश्ता चाललाय, मस्त गरमागरम धपाटी आणि भाजी मटकीची. हे बघा, तर ह्या आहेत आमच्या आजी, आमच्या आईची आई, त्यांचा पण इथं नाश्ता चाललाय. आणि हा बघा समर्थ इथं जुजूत बसून विठ्ठल विठ्ठल चाललंय त्याचं.
आताच आमचं जेवण झालं सगळ्यांचं आणि आम्ही आलो होतो इकडं आमच्या नानीच्या घरी. तर इथं म्हटलं आता आपण जो लहानपणी आम्ही खडं खेळायचो, तर म्हटलं आता बघूया आपण खडं खेळून आपल्याला जमतंय का खेळायला. कल्पनाला तर काही जमतच नव्हतं. मी म्हटलं मी ट्राय करते, तर मला येत होतं. त्यानंतर हा खेळ झाल्यानंतर आम्ही खेळलो. बघा आपण जे लहानपणी काचा हातावर अशा सगळ्या काचा घ्यायच्या आणि त्यातली एक सांगायची आणि ती आपण ठेवायची हातावर, असं तो लहानपणीचा खेळ. म्हटलं आता चला परत एकदा खेळूया, म्हणून आम्ही ट्राय करत होतो. इथं खूप मजा येत होती, लहानपणीचे दिवस आठवत होते सगळे. खेळायचं झाल्यानंतर आता इथे आमची एक चुलत बहीण पण आलेली पुण्यावरून. तर इथे बघा आता आम्ही सगळे गप्पा मारत बसलेलो. त्यानंतर त्यांचं चाललेलं जेवण, जेवता जेवता गप्पा मारत होतो. तर सगळे असे बसून वहिनीने दिलेला दिवाळीचा फराळ खायला, तो पण आम्ही खाल्ला. आणि त्यानंतर परत वहिनीच्यात पण आज धपाटेच बनवले होते. बघा वहिनी पण इथं चुलीवर मस्त धपाटे बनवतायत.
ही आहे बघा आमच्या घरची मस्त गावरान आळू, किती मस्त आली आहे बघा, अशी लावली आहे. हाय करा. हम्म
काय म्हण
त्यानंतर इथं मी म्हटलं आता थोडी सायकल चालवून बघावी येते का. लहानपणी तर आम्ही सायकलवरच जायचो शाळेत, पण आता खूप दिवस झालं प्रॅक्टिस नव्हती सायकल चालवण्याची. त्यानंतर परत आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, थोडा वेळ गप्पा मारल्या इथं, दिवाळीचा फराळ वगैरे झाला. आणि ह्या आहेत आमच्या एक आजी, त्या चांगल्या गप्पा मारत होत्या. आणि आमचं घर तर रानातच आहे, त्यामुळे इथे बघा जाता जाता आम्हाला वांग्याची झाडं दिसली मस्त, त्याला छोटी छोटी अशी वांगी लागलीत आणि मिरच्यांची झाडं.
कुठल्या प्रकारचं झाड आहे हे?
आणि एक
असं बघा, हे पानं कसे आहे जे मध्येच ऑरेंज कलरचे आले, किती छान आहे.
आणि हे बघा आता रात्रीचे वाजले सात आणि हा व्ह्यू बघा कसा दिसतोय. आमची वस्ती आहे ही एकदम संध्याकाळी खूप मस्त असा आभाळ वगैरे दिसतंय इथं. आणि इकडे आमच्या आईची रात्रीची स्वयंपाकाची तयारी चालली आहे. आज रात्रीच्या जेवणात होतं बोंबील बनवणार होती आणि सुकट बनवून घेतली होती आधीच. आणि हे बघा आता इथं बोंबीलची भाजी बनवते आमची आई चुलीवर. आणि हा जो मसाला आहे ना तो आईने पाट्यावर वाटून घेतला आहे. पाट्यावर वाटलेल्या मसाल्याची भाजी कशी मस्त एकदम चविष्ट होती, त्यामुळे तिला म्हटलं आज पाट्यावरच वाटून भाजी बनवूया आपण. तर हे बघा आता मस्त चुलीवरची बोंबलाची भाजी खाणार आम्ही आज.
हे बघा आता कशी भाजीला मस्त तर्री आली. चला आता आम्ही गरमागरम जेवण करणार आहोत. बाजरीच्या भाकरी बनवल्यात.
नखरे करते काहीतरी.
आणि हे बघा इथं धनू आणि कार्तिकी जेवण करायला बसलेत.
जेव जेव.
त्यांना भूक लागली जास्तच, त्यांना काही दम निघा नाही.
हाणू का मग? माझ्या अंगावर, माझ्या अंगावर.
आणि इथे आता आमच्यातले काही जण बोंबील खात नाही, त्यामुळे आई त्यांना अंड्याची पोळी बनवते. मस्त गावरान अंडे इथे त्याची पोळी बनवते. आणि ही आहे वैभवी, तिला काही व्हिडिओ यायचं नव्हतं त्यामुळे ती इथे लाजते. आत्ता सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आता इथं आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो आहे. आम्ही बाहेरच जेवण करायला बसलो इथे वाट्यावरती मस्त हवेत सगळेजण बघा इथे जेवतायत. बोंबीलची भाजी, अंड्याची पोळी, मस्त सुकट.
आता आता इथं आम्ही सगळे जेवण करायला बसलोय, तुम्ही पण या सगळे जेवायला.
अगं.
झालं सगळं.
आत्ताच आमचं जेवण झालंय आणि हे बघा इथं सगळे मोबाईल बघत बसलेत. आणि आता वाजले रात्रीचे नऊ. तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.